नमस्कार, जय शिवराय. अगदी कोणतीच पूर्वतयारी न करता अगदी महिनाभर राहू शकतो असा हा पदार्थ बनवणार आहोत आपण. अगदी क्रिस्पी क्रंची असा हा आपला पदार्थ आहे. चला तर पाहू. त्यासाठी इथे मी 2 बटाटे खिसून घेतलेले आहेत. छान खिसून घ्यायचे, स्वच्छ 2-3दा धुवून घ्यायचे, जेणेकरून त्यातला स्टार्च निघून जाईल. त्यानंतर अशा प्रकारे त्यातलं पाणी काढून घ्यायचं, बटाट्यामधलं खिसामधलं त्या पाणी काढून घ्यायचं आणि एका प्लेटवरती आपण हे पसरून ठेवायचं. अगदी तुम्ही कागदावरती किंवा आपल्या कापडावरतीही ठेवू शकता. अशा प्रकारे त्यातलं पाणी निघलं पाहिजे, अशा प्रकारे थोडंसं पसरवून ठेवायचं. त्यानंतर आपण आता इथे 1 वाटी शाबू घेतलेले आहे, पाहू शकता 1 वाटी शाबू इथे घेतलेले आहे आणि त्यात आपण छान तळून घ्यायचे. अगदी कोणतीच भिजवायची नाही किंवा काहीच करायचे नाही, तशी आपण शाबू घेतलेले आहे आणि भिजवलेले आहे. असा थोडंसं आपण हलवत राहायचं, जेणेकरून आपली शाबू छान फुलली जाते. त्यानंतर किसलेला बटाटा पण आपण टाकून छान तळून घ्यायचा. अगदी आपला हा क्रिस्पी क्रंची असा बटाट्याचा किस तयार होतो, छान असा क्रिस्पी होतो बटाट्याचा खीस पण हा. त्यानंतर यामध्ये आपण उपवासासाठी करणार आहोत, त्यासाठी इथे शेंगदाणे ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. इथे मी शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे खोबरे छान तळून घ्यायचं. हा अगदी चिवडा आपण केलेला अगदी महिनाभर राहू शकतो, स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही. क्रंची असा चिवडा होतो, अगदी घरच्या घरी तुम्ही तयार करून ठेवू शकता. नक्की जरूर करा. अशा प्रकारे खोबरेही आपण तळून घ्यायचं. त्याचबरोबर लाल तिखटसाठी आपण इथे हिरवी मिरची वापरलेली आहे. मिरची तुम्ही तळून घ्यायची, थोडंसं बारीक काप करून तळून घ्यायची. आता हे एका प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचं आणि हे आता मिक्स करून घ्यायचं. आता यावरती चवीसाठी आपण मीठ, लाल तिखट, बुक्का म्हणतो त्याला, आणि साखर, थोडीशी साखरेची पावडर करून हे पूर्ण टाकून मिक्स करून घ्यायचं. अगदी छान असा चिवडा तयार होतो. अगदी तुम्ही महिनाभर हा स्टोअर करून ठेवू शकता. स्टोअर करण्यासाठी तुम्ही याला पॅकबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा, जेणेकरून या चिवड्याला हवा लागून मऊ होणार नाही. अशा प्रकारे आपण पॅकबंद करून ठेवायचा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Thank you.